नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी शेतकरी कामगार पक्षाचे प्रभाग क्रमांक 27चे उमेदवार आहेत नारायण झा. आपल्या प्रभागातील म्हणजेच तळवली नाका आणि ऐरोलीच्या अन्य विभागात आज नारायण झा यांनी अनेक विकास कामे केली आहेत. आपल्या प्रभागातील अनेक समस्या मार्गी लागण्यासाठी त्यांनी प्रचंड पाठपुरावा केला आहे. जनसामान्यांच्या शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून उच्च दर्जाचे शिक्षण, महिलांची सुरक्षा, ज्येष्ठांचा सन्मान, क्रीडासंबंधी मान्यता, युवा पिढीचे भविष्य व त्यांच्यासाठी रोजगार या मुद्द्यांच्या पूर्ततेसाठी ही निवडणूक नारायण झा लढवत आहेत. निष्क्रिय विरोधक आणि भ्रष्ट सत्ताधाऱ्यांपेक्षा शेतकरी कामगार पक्षाचे नारायण झा हे आपल्यासमोर एक सक्षम पर्याय म्हणून आपले बहुमूल्य मत मागत आहेत. माननीय आमदार विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विवेक, विकास आणि विकास ही त्रिसूत्री साधण्यासाठी येणाऱ्या 22 एप्रिल रोजी होणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे प्रभाग क्रमांक 27चे उमेदवार श्री नारायण झा यांनाच प्रचंड बहुमतांनी निवडून द्या. नारायण झा यांची निशाणी आहे बॅट.
गेल्या 10-12 वर्षापासून जे काही सामाजिक कार्य असतात त्याच्यात माझी उपस्थिती असते आणि प्रत्येक कार्यक्रमात मी सहकार्य करतो. आणि जे माझ्या वॉर्डमध्ये किंवा कोणतंही क्षेत्र असेल तिथं काही कसल्याही प्रकारचे कार्यक्रम असेल त्याच्यातही मी सहभागी असतो आणि गरजू लोकांना कशा प्रकारची मदत लागली तरी त्याच्यात मी दिवस रात्र त्यांच्यासाठी हजर असतो. तरुणांना रोजगार मिळावं आणि त्यांना कामं मिळावं त्याच्यात मी नेहमी सहभागी असतो आणि त्यांच्यासाठी धावपळ असते. आणि मी याच्यातून विजय झाल्यावरती जे काय महिलांचा सुरक्षा असू दे, सुरक्षासाठी, स्वच्छतेसाठी आणि जे बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी नोकरी वगैरे आणि जे विद्यार्थी लोक आहेत ज्यांना शिक्षण व्यवस्थित भेटत नाही त्यांच्यासाठी पण मी सहभागी करणार आणि सहकार्य करणार. प्रामुख्याने वॉर्डाचा विकास करणे माझं लक्ष राहील. तुमची सेवा करण्याची संधी देण्यासाठी मला बॅट या निशाणी समोरील बटन दाबून विजयी करा ही विनंती.